गोडा.
लय गोड आहे. चाल पण गोड लागायला लागली.
आंब्याचा स्नॅप टाकू. आतला रस वाढत असते रे. हो, ठीक आहे, घेऊन ये, ठीक आहे, घेऊ, ठीक आहे, घे, ठीक आहे, घे लवकर.
बरोबर पोत्यात. पल्लं की ना, दोन्ही पण पल्लं.
तू पाडवलं, गाडी पाडव थोडी काय बी कर.
गाडी नाही पडत रे.
परत कसा उड्या कसं काय गाडी पळता येत ना.
पाणी आलं, पाणी आलं. चालू आहे की. शिवजगा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर काल आमचा स्टे झाला होता कणकवलीमध्ये. इथं आमची रूम होती, मित्राची रूम होती म्हणून थांबला. आणि आता सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि आम्ही थेट निघाला होता Malvan साठी. इथून 50 किलोमीटर आहे. बघू Malvan च्या Beach वर डायरेक्ट जाऊन पोचून. एकदम मस्त गाव आहे बरं काही. कणकवली सिटी आहे तसं तर मोठी. बघू आता पुढे कसला रस्ता लागतोय, काय लागतंय. मी विशाल ती दोघं गेली ती आमची पुढे. चलो, कशी आली झोप विशाल काल? मच्छरले चालू बरं का इकडे, मच्छरले येतं.
हे देखिए.
तर फायनली आम्ही Malvan च्या वाटत आहो. आणि किती किलोमीटर आहे? 10-15, 10 किलोमीटर आहे अंतरावर. काल रात्री पाऊस झाला, इकडे वारं सुटलं होतं. आंब्याचं झाड आहे आणि आपल्या इकडे किती ते आंब्याची बघ नुसती आंबच आंबा खाली पडले. घे का चांगला दोन
अय भाऊ, आपल्याला घ्यायचं रे.
फोडून जातो. हा. असं दुर्वा गोड आहे, हे दळलेलं नाही.
चांगलं बघून घे. ओयो, हे कसला पिवळा आहे.
गोडा.
लय गोड आहे. चाल पण गोड लागायला लागली.
<laughs> चालेल. आमच्या इकडे जशी चिंचची झाड अशी आहे, चिंचची आपल्या इकडं रोडनी, तशी इकडे आंब्याची येते. चिंचचं खरं झाड दिसणार इकडं.
नाही.
काजू सुधऱ्या, काजू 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 तो.
हो.
हा चल की बघू तर कसं लागतंय. ह्यासाठी आलता खास Konkan ला आंबा खासाठी आम्ही.
आता समुद्रात जायला जाईल. कसला पिवळा आंबा होई तर आंबच आंब खाल्ले पडले. हा पडला काय? अरे भावा धन्यवाद पक्षावर.
मला
बरं घे तुला, उतर उतर. आमचा देव लय साथ द्यायला ह्या ट्रिप मध्ये, फक्त कडप उतर द्यावी अशीच.
लय गोड आहे.
वरण पहिले आता मस्त आहे, छोटा आहे पण. कसा आहे काजू?
ही बॅग धर रे.
हा ती का जेवढा तर तो
लाल काजू चला.
हा हे आपले बाबा
यार गाड्या नेल्या तर नेल्या.
किती आहे तिला पोरं खरं बरं
अरे हेल्मेट बिल्मेट कोण उचलून नाही तर
हा फास्ट चला. हा
ती पोरं किती आहे?
बघ या, फिरायला आला, मजा करायला आला, ह्यात तर खरी एन्जॉय.
ए फोन काय फोन केला त्यांना मला बघतो मला फोन फोन करून नाही म्हणलं तुला.
माघारी किती का मग आता फोन केला तर
हे बाधा जर खाली पडली ते आम्हाला तुझी उंचली आहे.
वरचा वरचा घे.
हे कुठं लाल धोडं झालं नाही.
बघ बघ तरी मी
आंबट गाव आंबट गोड लागते कसं काय?
आतला रस वाढत असते रे. <laughs> माझा माझा
थोडा कसा लागतोय रे, लय दबणार नको.
जरावर घे.
भारी लागते खरं. असं तुरट म्हणजे असं चिका असते की जरा तुरट तुरट.
एका ठोक्यात दोन पडले शंकर,
रस लय आहे पण ह्यात.
एका ठोक्यात दोन पडले तुझे.
आता काजू न्या घरी खरं.
हा
मस्त लागाल.
थांबायचा स्नॅप टाकू. मस्त लागाले ना?
मस्त वाटतं कसं काय?
अरे तू खचून वडकी बस लागते.
अरे
खचून वड.
खराब आहे तर.
अरे नाही ते
बघ
अरे इधर इधर कॅच घे.
मस्त आहे. ए पल्ला बघ.
या माझ्या अंगाला
तर आज आयुष्यातली एक इच्छा पूर्ण झाली. सगळ्यात बारका असताना महत्वाची होती की काजू झाड कसलं असते. दुसरी म्हणजे तिची वर फळ असते. पपई नाही वाटत मला पहिल्यांदा पपई एवढं मोठं असते, पण एवढं मोठं नसते, छोटं असते. मस्त लागत होतं. लाल वलं बरं का, पिवळं वलं बाद आहे. आणि Konkan आत येऊन आंब खायचे बी. सरकारी झाड आहे बरं का, कोण काय म्हणू शकत नाही.
लांबडी तरी जरा.
गाड्या नाही अरे ह्यात वजन नाही, काय लांबडी तुंबडी.
होय सर
हा
अयो सर
थांब थांब. ए वजन नाही आता बघ नुसतं तू हात करून जाय.
हातरून हातरून हातरून
हात करून करणार आहे. थांब एक मिनिट.
तुम्ही पाडा मी खातो.
हो, ठीक आहे, घेऊन ये, ठीक आहे, घेऊ, ठीक आहे, घे, ठीक आहे, घे लवकर. बरोबर पोत्यात काय लागा तू इकडे पिका, इथं मार काय बारक पर अडचण पडतं.
खाली जवळ नाही तर.
हम्म. बस बस बस, आतो बस, आमचं पोत बरं.
नुका लाल भडक माल खडक. ए थांब, मी एक पाडतो नियम.
आम्हाला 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 ते कातड देत नाही.
ए मी <laughs> काताड काताड तर दे.
थांबा, खाऊ काय नसतं.
मी एक नियम धरतो तिथला कोपऱ्यातला सुधरा कोपऱ्यात एक लेला आला एक एक लास्ट.
बस बस आता बस. अरे भाऊ, खाता एक पाच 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 लय गोड लाग.
<laughs> आंबा इकडं आणते त्या तुला काताड मला.
तू एक साईड का मी एक साईड.
हा, एक घास मार मला बरं. थांब, मी पाडतो तिथला थोडा
मस्त गोडा बरा.
थोडा बी आंबट नाही. ए तिथला तिथं तिथं लय पिकला तो तो तिथं वर. स्नॅप काढ पण जळवू दुसऱ्यांना. जलीना तेरी भी जलीना. <laughs>
होय, पाठव.
वय वेल पाटील तुला लागेल सरक.
हम्म.
पडला रे.
पल्लं गेला, दोन्ही पण पल्लं.
तू
ओ पाय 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 पाणी आहे बाकी इथे राज.
चल चल. हा ले भैया, वासाला पाण्याला फक्त पाडून ओढणं काय आलं
ए लगा बिअरचं बाटल्या बाटल्या आत गाडी गेली तर अवघड आहे पाण्यात.
मग काय गाडी तू पाडवलं, गाडी पाडव थोडी काय बी कर.
गाडी नाही पडत रे.
परत कसा उड्या कसं काय गाडी पळता येत ना
घट असते जरा.
त्यांचं घेऊ व्हिडिओ.
पाणी आलं पाणी आलं.
ले भैया नाले बस का
समुद्र आता उभा गाडी आहे.
असं का
आडवा रे उभा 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 आडवा.
आडवा. हा हा बघ आणि तेव्हा
थोडं वर कर हातानं.
ये बॉय, ये देखिए हमारा नहाने आए का असं.
अरे त्या हातानं काढ हा मध्ये.
हा अरे असं कसं मला धरायला बी नाही. ये देखिए जो दिसता होगा अभी.
तर फायनली आम्ही पोहोचलो आता Beach वरती, Malvan चा Beach.
बँकेत होतो.
आणि इकडं किल्ला आहे बरं का, सिंधुदुर्ग किल्ला ना? होय, हे कुठला किल्ला आहे? सिंधुदुर्ग
बरं आहे.
बहुतेक तर सिंधुदुर्गच आहे. सिंधुदुर्ग किल्ला आहे समोर. आणि मध्ये अशी चालत जायची रस्ता, बघू ट्राय करतो चालत जायला. बाकी ही वाला Beach आहे. तर पू मस्त पैकी चिल. कसली वाळवाले बघ. हा त्यांचा माणूस आहे. कसलं पळवले, कसला राऊंड मारला. हे नाही माणसं फिरवासाठी.
काय करायचं नेमकं?
या
लय मोठं लाटायचे का?
रुद्र आता डिप्स कर जाऊन, डिप्स काढ पाण्यात.
हा उकडाले मला हे.
मासं पकड मासं. हो गेलो बघ उडत. ही दोघं पोहत नाही बरं का आपण आल्याशिवाय. पोचली लाट येते याला. चला काय केले
ID विशाल मला फॉलो करा,
नाही, काय केले?
फॉलो आणि सबस्क्राईब.
स्नॅपट्रॅप आहे VS चा
ए अरे भास्कर असं काय केलं
लय राहिले. विशाल थांब थांब, एक मिनिट एक मिनिट थांब तर.
आहे का?
<laughs> काय काय बी
अपेक्षा प्रतीक्षा अपेक्षा कोण काय नाव
<laughs> प्रतीक्षा म्हणतोय, काय माहित काय जावं.
काय नाव आहे काय?
उकर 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 काहीतरी गवल
चावलंय.
सावली लय खोल असेल पण लाटा मोठे आले त्याला. चला आतमध्ये, असलं काय बी करू नका.
ए यार भास्कर चला बाबा. अच्छा गावात.
सुप्लेक्स सुप्लेक्स WW खेळू. अरे लय खोल आहे रे हे पाणी, लय अवघड आहे मोबाईल न्यायचा आतमध्ये.
ए अरे व्हिडिओ काढा
चालू आहे. पड पड लाटत पड विसले असं.
लाट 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 आला खरंच लय खरं पाणी
लाट आली का <laughs> खारत असती मग. कसं वाटतंय आत वाढायला वाटते नाही?
कडक केलं हे पाणी खरं पाणी हा आता
हा पड पड त्याच्यात. थांब, लाट आली लाट आली. अरे खाली पडायचं होत असं बाद करणं पड रे. तू पड तू पड, थांब लाट आली आली.
मी नाव पडत
सो ए विसले आपण त्या ह्याचं कसं पडलेला तसं पडायचं असं तिकडे तोंड करून तोंडावर.
असं
माग सरक जरा, माग सरक.
बरं कसं बोला बरं.
हा थांब थांब, माग सरक माग सरक. थांबा आता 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 थांब.
अरे ते नाही लागत.
आले आले आले.
हा
पड पड की. लागलं <laughs> लागलं लागलं त्याला.
आणि लागतंय ना
मोबाईल पडलेली अवघड आहे बरं का. लाट आली बघ. आतमध्ये जा, स्वच्छ आहे. ए उभारला संख्या
ये या लवकर चला.
पड. हा नीट म्हण नीट म्हण. लाट येते थांब की तू.
नाही मला हिरीत पाणी आठवलं आमच्या.
हे मी टाकून येतो मोबाईल, परत काढू अजून. कुठून आहे व्हिडिओ चालू, आम चॅलेंज चालू ऐक की. लाट माघारी गेली का तिथवर जा आणि लाट यायच्या आधी पळत माघारी आज पाय नवल होता.
हे भुका लागली द्यावला मग त्या जाताना त्या मागे मागे सोबत जाई त्याजवळ.
असा म्हातारा मासा पळाला.
तसला व्हिडिओ काढ की. अरे माझं गाड त्या कुत्र्या.
थांबला, कसली मजा करले कुत्र,
बघ
त्याला कसली मजा यायली तुझी.
बाटल्या आतल्या बाहेर काढून टाकते.
बघ लागा बघ, लाज वाटली पाहिजे तुम्हाला बाटल्या आत टाकाला. हा तुला नाही फोटो. आता आम्ही Malvan मधलं निघाला आणि पुढे चालला रत्नागिरीला.
हमारी गाड फट चुकी है हाथ वाले के.
<laughs> याचा आउटफिट बघा,
नहीं बहुत
मस्त आहे मस्त आहे. बाकी एकदम समुद्रात पोहलाव मस्त. पण आता बघू जर पॉसिबल झालं तर रत्नागिरीच्या समुद्रात पोहू, जमलं तर.
व्ह्यू कसला भारी आहे तिकडं तो
तिथे व्ह्यू भारी आहे, नदीवर थांबला, नगरी समुद्राला मिळते त्यामुळे ते पात्र मोठं आहे. बाकी आता डायरेक्ट 150 किलोमीटर आहे, थोडा टाइम लागला ना. आज कॅम्पिंग करायचं, प्रॉपर टेंट मारून जेवण फिवण स्वतः बनवायचं आहे. अरे आपण बघूनच घेतलं ना अजून रत्नागिरी. चला जाऊ पुढे. कसला मस्त व्ह्यू आहे. नदी आहे का इकडं आले तिथे काय अशी जाऊन अशी जाऊन अशी जाऊन तिथे समुद्रात तिकडं मिळाले. बाकी यांचं फोटोशूट चालला की कुण्या काय कपडे बदलू बदलू काढते ती फोटो. कारण आमचं जी ट्रिप आहे का बजेट फ्रेंडली ट्रिप आहे.
हा बरं काय ना समजे कपडे माझे ती.
तू मोठा माणूस आहे बडेल
ए धरे अरे तरी आम्हाला.
तुम्ही होता त्यात.
ए थांब ए.
त्यांची गाडी हळू पळते रे. काजूसाठी थांबला कस लागते इकडे घे धाव तू. अरे जर काढून नेले तर काजू कोण तर.
नुसती ही टाक दे.
हा काजू तोडून नेलेत लगा.
पाडू काय?
आता लागले दोघ संख्या छोटे छोटे काजू.
ए दगड हाणची नावा.
ओय ऐक की, हो आता लागले तिथे बघ की काजू तोक तोक.
लय लागा झाड आहे इकडे काजूची.
इकडच्या भागात शेतीसाठी जागा नाही म्हणून ह्यांनी पूर्ण ह्या दरीत शेती केली आहे. काजू ना आंबे झाड आहे समोर झाड आहे का काजूची आहे ती, आणि पूर्ण खाली दरीपर्यंत खोल झाड झाड आहे. ती एखाद्या लावली ती कारण इकडे आंब्याची आहे ती वर. चल. छोटे छोटे प्लॉट आहे.
आणि ह्या त्या Konkan आतल्या नद्या ज्यात पाणी कंटिन्यू असते, इथल्यांना भारी आहे, पोहते ती कायम. नारळ फिरळ खा प्यायला एकदम भारी आहे Konkan मध्ये.